छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी.
अवघ्या दोन दिवसावरती मा जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे सिंदखेड राजा येथे आणि मराठा क्रांती मोर्चाचे अ, समन्वयक आपल्यासोबत आहे, त्यांना विचारू आपण की हा अ, जयंती उत्सव साजरा करण्यात आहे, काय मागणी आहे तुमच्या नेमक्या?
राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची बारा जानेवारीला जयंती आहे आणि आज बघितलं तर आम्ही राजवाडा परिसरात आलोय, तर या राजवाड्याची दुरवस्था बघून आम्हाला मनाला खंत वाटते. कुठंतरी राज्य सरकारने, केंद्र सरकारने लक्ष घालून राजवाड्याचे सुशोभीकरण गरजेचं होतं, पण ते झालेलं नाही. पण या Maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे पाहिलं जातं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जातीने लक्ष घालून राजवाड्याचे जो विकास आराखडा आहे तात्काळ मंजूर करून बैठका लावून या राजवाड्याचं सुशोभीकरण करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही मराठा क्रांती मोर्चाचे सर्व शिष्टमंडळ समन्वय घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार आहे की आपण राजवाड्याची दुरवस्था पाहण्या पाहावी आणि नंतर इथलं जे विकास आराखडा तात्काळ मंजूर करावा. दुसरी अशी मागणी, जसं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी धाडसी निर्णय घेतला, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलं, उस्मानाबादचं धाराशिव केलं, तसे या Buldhana वासियाची व सबंध Maharashtra तील जनतेची मागणी आहे की Buldhana जिल्ह्याला नाव Jijaunagar द्यावं, ते तात्काळ मंजूर करावं, अशी आमची सर्व सर्व Buldhana जिल्हा व संबंध Maharashtra तील मराठा समाजाची व सर्व जिजाऊ भक्तांची विनंती आहे, त्यांनी हा निर्णय घ्यावा. दुसरी गोष्ट,
नाही, आणि पंढरपूरच्या धर्तीवरती जसं पंढरपूरला राज्याचे मुख्य मुख्यमंत्री सुविज्ञ पत्नी त्यांची पूजा करते, तसं इथं पूजा येऊन करावी त्यांनी.
शंभर टक्के आषाढी वारी निमित्त गोरगरिबाचा विठुराया पांडुरंगाचे जसे पूजा केली जाते, तशी हा राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ ही सबंध देशाची एक आदर्श आणि त्या जिजाऊ मासाहेबाची जयंतीनिमित्त राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सुविद्य पत्नी या दोघांनी पूजा करावी आणि सबंध Maharashtra त एक याचा संदेश द्यावा की Maharashtra मध्ये जसे पंढरपूरला पूजा होती तसं इथं सिंदखेड राजा इथे मासाहेबाची पूजा व्हावी.
समृद्धी महामार्गावरती जिजाऊ स्मारक व्हावं अशी कार्यक्षेत्र जागा करण्यात आली, अद्यापपर्यंत पूर्ण झालं नाही.
समृद्धी महामार्गावर जी जागा आरक्षित केलेली आहे त्याच्यावरती मासाहेब जिजाऊंचं स्मारक होणं अत्यंत गरजेचं आहे. देशी विदेशातून प-, पर्यटक जात असतात, मासाहेबांचा इतिहास पुन्हा उजळण्यात होणार आहे. त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आम्ही तेही मी मागणी करणार आहे की आपण स्मारकाचं काम लवकरात लवकर भूमिपूजन करावं आणि स्मारक पुढच्या येणाऱ्या बारा जानेवारीला म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये ते पूर्ण व्हावं अशी एक त्यांना विनंती करणार आहे. आणि आता जे इथं शंभर बेडचं शासकीय हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे त्या शासकीय हॉस्पिटलला राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
राज्यातले ग्रंथालय भरपूर आहेत, त्या ग्रंथालयाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नाव दिले जातात, काय मागणी?
महाराष्ट्रातील सबंध ग्रंथालयाला मासाहेब जिजाऊंचं नाव द्यावं, म्हणजे एक आदर्श, जे ग्रंथालयामध्ये जाऊन पुस्तक वाचतात त्यांना मासाहेबांचा एक आदर्श आहे, त्यांचं ते रुजवण्याचं काम राज्य सरकारने करावं आणि ग्रंथालयाला नाव मासाहेब जिजाऊ द्यावं अशी आमची एक विन मागणी आहे.
तर हे होते अ, मराठा क्रांती मोर्चाचे अ, समन्वयक. त्यांनी अशी मागणी केलेली की स- राज्यातील सर्व ग्रंथालय याला जिजाऊचं नाव देण्यात यावं, तसं Buldhana जिल्ह्याचं सुद्धा Jijaunagar नाव करण्यात करण्यात यावं, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.